योगेश, थोडा पाठीमागे योगेश, योगेश पाठीमागे ये ना तू.
नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलतो? महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. बापाचं. सहाय्यक आयुक्त आहे का? सहाय्यक आयुक्त आहेत का? त्यांना बोलवा. चला. पाणी नाहीये. आपण महापालिका म्हणून जर एक दिवस जरी लेट आलं, लोकांनी करायचा त्रास सहन करायचा. आज सर्व कल्याणपूरला सगळीकडे पाण्याचे बॉम्ब आहे. मला सर्व लोकांकडे येतात ते.
आता एवढे कासरे कासरे हॉस्पिटल, शिवाजी कॉलनी, अजून काय सांगू तुम्हाला? मी सकाळी त्या इंजिनियरना भेटायला गेलो, त्यांनी काय उत्तर दिलं? मी वाल खोलतो का?
घ्या, चुकीचं आहे.
ही अशी उत्तर आहेत का? तिथे टाकीवर ते विलास शिंदे, मयूर शिंदे, टाकीवर जा आणि त्याला सांगा वाल खोलतो आम्ही अर्ध्या तासासाठी.
बोलून घ्या त्यांना सर.
तो अर्ध्या तासासाठी पण वाल खोल.